नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र परीक्षा परिषदेने नुकतंच परिपत्रक दिलंय की आपली येणारी आगामी टेट टेट दोन हजार पंचवीस ही कधीही होऊ शकते आणि आता या परीक्षेची तयारी करण्यासाठी तुमच्याकडे खूप महत्त्वाचे पुस्तक असणं गरजेचं आहे आणि याच्यामध्ये बुद्धिमत्ता हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि बुद्धिमत्तेसाठी आपल्याकडे परफेक्ट पुस्तक आहे. बघा, ignite academy ने बुद्धिमत्तेसाठी बुद्धिमत्ता चाचणी नावाचं पुस्तक बनवलेलं आहे. हे पुस्तक तुम्हाला टेट परीक्षेची परिपूर्ण तयारी करून देणार आहे. यामध्ये तुम्हाला खूप जास्त सराव मिळणार आहे. ज्या पुस्तकामध्ये टॉपिक वाईज सुद्धा तुम्हाला प्रश्नांचा सराव मिळणार आहे आणि एकत्रित सुद्धा सराव मिळणार आहे आणि याच्यातून तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी फायदा होणार आहे आणि टेटसाठी बुद्धिमत्ता हा विषय महत्त्वाचा आहे, म्हणून हे पुस्तक खूप मस्त पुस्तक आहे बुद्धिमत्तेचा सराव करण्यासाठी. हे पुस्तक कुठे मिळेल तर खाली Link दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून सुद्धा हे पुस्तक तुम्ही मागू शकता किंवा ignite academy च्या ॲपवरून सुद्धा हे पुस्तक तुम्ही घरपोच मागू शकता. अधिक माहितीसाठी दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. Thank you, धन्यवाद.